कोण घेणार बाबा? माझा लाड कोण पुरवणार? सांगा ना बाबा, सांगा ना. आता माझ्यासाठी नवीन पुस्तके कोण आणून देणार? सांगा ना बाबा, सांगा ना. मी अभ्यास करत असताना माझ्यासाठी कोण जागणार? सांगा ना बाबा, सांगा ना. आता माझ्यासाठी कोण लाड पुरवणार? सांगा ना, सांगा ना बाबा, सांगा ना. आता माझ्यासाठी कोण कष्ट उपसणार? सांगा ना बाबा, सांगा ना.
वडिलाच्या निधनानंतर भीमरावाचा आधार गेला. उच्च शिक्षणाचे काय करावे म्हणून स्वतः भीमरावांनी बडोदा नरेशाची भेट घेतली. उच्च शिक्षणास सुरुवात केली. उच्च शिक्षणासाठी परदेशी जायचे होते, म्हणून मनामध्ये कुटुंबाची चिंता सतावत होती. परदेशी कुटुंबास एकटे सोडून कसे जावे असे अनेक प्रश्न भीमरावास सतावू लागले. कुटुंबाची चिंता मनात आहे, परदेशी पण जायचे आहे, काय करावे भीमरावास सुचत नव्हते. अशातच भीमराव रमाईशी चर्चा करतात, रमाईशी हितगुज करतात. रमाईशी चर्चा करत असताना भीमराव,
रामू, आपले आधार वडील ते गेले, आता कुटुंब कसे पोसावे? उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रदेशात कसे जावे? असे अनेक प्रश्न माझ्या समोर आहेत. काय करावं काही सुचत नाही.
साहेब, खचून जाऊ नका, काळजी सोडा, बाबाची इच्छा पूर्ण करा, परदेशात जा आणि उच्च शिक्षण घेऊन या. मी संसाराचा गाडा चालू. साहेब, मी अडाणी आहे, मला तुमच्यासारखं समजावता येणार नाही. म्हणून साहेब, माझी एकच विनंती, आपण शिकावं हीच माझी इच्छा.
रामू, मला तुझे म्हणणे पटते, पण तू एकटी हे घर कसे चालवणार?
साहेब, मी एकटी कुठे आहे? आतेबाई आहे, शंकर दादा आहे, लक्ष्मीबाई आहेत, आपला लाडका यशवंत आहे. मी कुठे एकटी आहे? एकटे तर आपण असणार साहेब. परदेशात कोणीच ओळखीचं नसणार. तेव्हा साहेब, माझी चिंता सोडा आणि शिक्षणासाठी परदेशात जा.
रामू, स्वतःला अडाणी म्हणून घेतस, पण किती समजूतदाराच्या गोष्टी करतस. धन्य आहेस तू आणि मी भाग्यवान, मला तुझ्यासारखी सुशील, स्वाभिमानी, भोळी बाबडी अर्धांगिनी मिळाली.
साहेब, खरी भाग्यवान तर मी आहे की मला तुमच्यासारखे विद्वान, गुणवान, पंडित, बुद्धिवान पती मिळाले.
रामू, तुझ्या महाबळाने मला आज खरं बळ मिळालं. माझ्या जीवाला जो घोर लागला होता, तू माझ्या कठीण समस्याचं निवारण केलं. रामू, तुझ्या महाबळाने मी नक्कीच ते संपादन करीन.
साहेब, मलाही खात्री आहे माझ्या साहेबाच्या यशाला कुणाची काळी नजर लागणार नाही.
वडील आणि तुमच्या सगळ्या कुटुंबाचा आशिष माझ्या पाठीशी आल्यावर मला कोणतेही संकट शिवणार नाही. चला, माझ्या जाण्याची तयारी करू.
रमाईच्या महाबळामुळे भीमरावास धीर मिळाला. भीमराव परदेशी जाण्याची तयारी करतात आणि रमाई भीमरावास धीर देत असताना म्हणतात, हो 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 हो, चिंता ही माझी, चिंता ही माझी करू नका हो, चिंता ही माझी करू नका हो, जाता जा धनी परदेशी, जाता जा धनी परदेशी, हीच विनंती माझी नाथा, हीच विनंती माझी नाथा, जाता खुशालीचा कागद लिहा. खूप शिका हो विद्याधन हे, खूप शिका हो विद्याधन हे, परतून या हो माय देशी. जाता जा पण, जाता जा पण जीवाला जपा हो, जाता जा पण जीवाला जपा हो, जीव माझा तुमच्यासाठी, जीव माझा तुमच्यासाठी, जीव माझा तुमच्यासाठी. भीमरावास खूप मोठा धीर मिळाला, खूप मोठा आधार मिळाला. भीमराव परदेशात जाऊन ग्रंथालयामध्ये तासन तास रात्रंदिवस अभ्यास करत राहिले. अभ्यास करत असताना कधी रात्र व्हायची बाबासाहेबांना कळत नसे. भीमराव अठरा अठरा तास ग्रंथालयामध्ये अभ्यास करायचे. ग्रंथालयामधील असाच एक प्रसंग, ग्रंथालय बंद करण्याची वेळ झालेली आहे. भीमराव अभ्यासात मग्न आहे, त्यातील हा एक प्रसंग.
आंबेडकर, वाचनालय बंद व्हायची वेळ झाली आहे.
ठीक आहे, मी पुस्तकं ठेवतो, नंतर आपण निघू.
आंबेडकर, इथे सही करा.
घेऊन भीमराव भारतात परत आले. वकिली व्यवसाय सुरू केला. अशातच दोन गरीब गृहस्थांची कोर्टमध्ये केस सुरू आहे. दोन गरीब गृहस्थ खूप हताश हैराण झालेले आहेत. अशातच त्यांची कोर्टमध्ये केस सुरू आहे. त्याविषयी चर्चा करत चर्चा करत असताना दोन गरीब गृहस्थ
बघा भाऊ, आपली केस कोर्टात आहे. वकील ठेवावा तर जवळ पैसे नाही, काय करावे उपाय सुचत नाही.
अरे दादा, चिंता करू नको. डॉक्टर भीमराव आंबेडकर नवीन वकील कोर्टात आले आहेत. चल आपण त्यांची भेट घेऊ. अरे हे बघ, साहेबच येत आहेत. नमस्कार जी साहेब.
नमस्कार. तुम्ही कोण आहात? काय काम आहे आपलं?
साहेबजी, मी गरीब आहे, माझी कोर्टात केस आहे, वकील ठेवण्यासाठी पैसे नाहीत. आपलं नाव ऐकलं साहेबजी, पाया पडतो माझी सोडा.
अरे उठ, पाया कशास पडतोय? गरिबांच्या हिताकरिता मी हा वकिली पेशा घेतलाय. आता सायंकाळ झाली, तुम्ही दोघं माझ्या घरी मुक्कामी थांबा.
पण साहेब, आपल्या घरी
का, काही हरकत आहे का? चला
भीमराव त्या दोन गरीब गृहस्थास आपल्या घरी घेऊन जातात. स्वतः त्यांना जेवण वाढतात.
तुम्ही बसा.
एवढा मोठा माणूस आपला गरीबाला मुक्कामात स्वतःच्या घरी ठेवलं, जेवण पण देणार.
साहेब साक्षात देवच आहेत, अनाथाचा नाथ आहेत.
सगृहस्थ व्हा, आपण माझे पाहुणे आहात.
साहेबजी, आपण किती दयाळू आहात.
साहेबजी, आपण किती
अरे बाबांनो, मी तुमचाच आहे. दीनदुबळ्यांच्या हिताकरिता मी हा उद्धाराचा विडा उचललेला आहे. बांधवांनो, गरिबांना कपडे नाही, अन्न नाही, घर नाही, अनेक वर्षापासून गुलामीचे जीवन जगत आहेत. त्यांना या गुलामीतून मुक्त करायचे आहे. यासाठी आपण महाडच्या चौदा तळ्यावर सत्याग्रह करणार आहोत आणि भुईपृष्ठ समाजाला न्याय मिळवून देणार आहोत. यासाठी सगळा समाज महाडमध्ये जमा होईल. तुम्ही पण या आणि हा संदेश गावगाव गावागावी आणि खेडोपाडी पोहोचवा.
जी साहेब.